लोहारा शहरात आज 13 ऑगस्ट रोजी येणाऱ्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून देशभक्तीच्या रंगांनी नटलेली भव्य तिरंगा रॅली शहरातून काढण्यात आली. या भव्य रॅलीमध्ये हायस्कूल लोहारा व जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या भव्य तिरंगा रॅलीदरम्यान देशभक्तीपर घोषणा आणि जयघोषाने संपूर्ण शहर दुमदुमून गेले होते. कार्यक्रमाच्या शेवटी नगरपंचायत प्रशासनाच्या वतीने नगरपंचायत कार्यालयासमोर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. याप्रसंगी नगरपंचायतचे कार्यालयीन अधीक्षक प्रदीप मोटे, लेखापाल राहुल मिटकरी, नवनाथ लोहार तसेच स्वच्छता कर्मचारी विशाल रोडगेसह हायस्कूल लोहारा व जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक उपस्थित होते.
मेरे वतन, तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से. तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से. पहुंचूं मैं जहाँ भी, मेरी दिल याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन. लब पे आती है दुआ बन के तमन्ना मेरी, जिंदगी शम्मा की सूरत हो खुदाया मेरी. तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं, कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू. वतन मेरे वतन, ऐ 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 वतन.